नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे पौष्टिक व स्वादिष्ट अशी रेसिपी. तर या रेसिपीचे नाव आहे गव्हाच्या हुरड्यापासून बनवणार आहे आपण उसळ, टेस्टी आणि स्वादिष्ट आणि हेल्दी पण. तर यासाठी मी घेतलं आहे एक वाटं गव्हाच्या उंबया कांडून मी घेतल्या आहे, हिरव्या उंबया कांडल्या आहे आणि त्याचे गहू घेतले आहे हिरवे, हुरडा पण म्हणतात याला. एक निंबू घेतलं आहे, एक टोमॅटो, 4 हिरवी मिरची व 2 कांदे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण घेतला आहे कुकर, त्यात आपल्याला टाकायचे गहू. हे हिरवे आणि ओले गहू असल्याकारणाने याला जास्त वेळ लागणार नाही, आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. यात टाकायचं आहे एक वाटी भरून एवढे पाणी. आपण झाकण लावून देऊया. याचे 2 शिट्ट्या काढून घेऊया. गॅस पेटवून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या होऊ देऊ, 2 शिट्ट्या होऊ देऊया. आपण पहिले मिरची कापून घेऊया. बघा आपली मिरची कापून झाली. आपल्याला कांदा पण एक कापून घ्यायचा आहे. ही हेल्दी अशी रेसिपी आहे. हे बघा आपल्याला कांदा छान कापून घ्यायचा आहे उभा उभा. याचप्रमाणे आपल्याला टोमॅटो पण कापून घ्यायचे. हे बघा आपल्या शिट्टी होऊन झाली, एक शिट्टी झाली, एक शिट्टी होऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण पूर्ण कांदा कापून घेऊया, टोमॅटो कापून घेऊया. हे बघा आपण 2 शिट्ट्या झाल्या, कुकर उघडून बघूया. हे बघा गहू छान आपले शिजले आहेत, सॉफ्ट असे झाले आहेत मस्तपैकी. तर चला आपण फोडणी घालूया. हे बघा आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकूया आपण 1 चम्मच एवढं तेल. बिलकुल हेल्दी अशी रेसिपी आहे. तेल छान गरम होऊ देऊया. हे बघा आपलं तेल छान तापलंय. यात टाकूया आपण थोडी मोहरी, 1 छोटा चम्मच जिरे व आपण चिरलेला एक कांदा व मिरची. याला छान लाल होईस्तोवर परतून घेऊया. यात टाकूया आपण शेंगदाणे. हे बघा मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले.
स्वादिष्ट व रुचकर अशी ही रेसिपी आहे आपली. बिलकुल गावरानी पद्धत आहे. ज्यांना गहू नाही मिळत, उंबया नाही मिळत, त्यांनी साधे गहू भिजत घालून उकडून घ्यायचे, नंतर त्याची रेसिपी करून बघा एकदा, ट्राय करायला हरकत नाही. यात घेतलं आहे मी कसुरी मेथी, थोडं क्रश करून घ्यायचं हातावर, टाकायची, आणि चव फार छान लागते. यात टाकूया लाल तिखट, 1 चमच लाल तिखट, थोडी हळद. यात टाकूया आपण आता टोमॅटो, त्याला थोडं होऊ देऊया. हे बघा आपला कांदा छान, कांदा, टोमॅटो, मिरची, शेंगदाणे सर्व छान शिजले. यात टाकूया आपले गहू. याला छान परतून घेऊया. यात टाकूया आपण आता मीठ, चवीनुसार मीठ. 1 चमच मी मीठ टाकलंय. यात टाकायचं आपल्याला मॅगी मसाला, मस्त अशी चव येणार आहे. हे बघा यम्मी असं उसळ तयार झालं आहे गव्हापासून, हेल्दी व पौष्टिक. बघा किती छान दिसतंय. यात टाकूया आपण थोडं कोथिंबीर. आपलं उसळ शिजून तयार आहे. आपण गॅस बंद करून देऊया व यात निंबू पिळूया. हे बघा यात पिळू आपण निंबू, मस्त अर्धा निंबू पिळला मी. तुम्हाला आंबट असेल, हवं असेल तर अजून तुम्ही निंबू पिळू शकता. सर्व करूया. यावर टाकू आपण कच्चा कांदा, मस्त असा टेस्ट येणार आहे. थोडी कोथिंबीर. चला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा यम्मी अशी उसळ तयार झाली आहे आपली.
यावर टाकायचं आपल्याला कांदा. बघा, मस्त अशी झणझणीत अशी उसळ तयार झाली आहे आपली. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. ही गावरानी रेसिपी आहे, तर तुम्ही करून अवश्य बघा. Bye bye.